मित्रांनो, आताच महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून एक जाहीर प्रकटन आलेलं आहे. इयत्ता 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रभर राबवल्या जात आहे. तर त्या संदर्भात आपण पाहिलं की 26 मे 2025पासून ही विद्यार्थी नोंदणी प्रक्रिया संकेतस्थळावर सुरू झाली होती आणि विद्यार्थी नोंदणी प्रक्रिया अंतिम दिनांक 3 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत होती. शासन निर्णय 6 मे 2025मधील मुद्दा क्रमांक 13बाबत शासनपत्र दिनांक 31 मे 2025 अन्वये इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये महाविद्यालयातील इन हाऊस कोट्यातील जागा भरणेबाबत आवश्यक बदलाबाबत शासनाने आदेशित केलेले आहेत. त्यामध्ये पहिलं म्हटलेलं आहे, इन हाऊस कोट्याअंतर्गत खाजगी व्यवस्थापनाच्या उच्च माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयांना 10% जागा आरक्षित असतील. त्यानंतर दुसरा मुद्दा त्यामध्ये दिलेला आहे, मुंबई शहर, उपनगर व ठाणे या क्षेत्रातील उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालय संलग्नित संस्थांच्या शाळाकरिता एक युनिट ग्राह्य धरण्यात येत आहे. आणि तिसरं, राज्यातील उर्वरित जिल्ह्यांकरिता त्याच संस्थेची शाळा व उच्च माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालय किंवा वरिष्ठ महाविद्यालय यासाठी महसूल जिल्ह्यातील एक युनिट इन हाऊस कोट्यासाठी ग्राह्य धरण्यात येत आहे. सदरील बदलाच्या अनुषंगाने वेबसाईटवर कनिष्ठ महाविद्यालयाच्या संस्थांच्या शाळांचा बदल करण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांच्या कनिष्ठ महाविद्यालयाने केलेल्या बदलांच्या अनुषंगाने इन हाऊस कोट्यातील पसंतीक्रम आवश्यकतेनुसार बदल करण्यासाठी कनिष्ठ महाविद्यालयांना तसेच पालक विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळावा यास्तव नोंदणी अंतिम 3 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत होती. सुधारित मुदतवाढीसह आता त्याचा दिनांक 5 जून 2025 रोजी 2 वाजेपर्यंत करण्यात येत आहे.
तर अशा प्रकारे या प्रकटनाद्वारे मुदतवाढ ऑनलाईन ॲडमिशन प्रक्रिया वर्ग 11वीला देण्यात आलेली आहे आणि ती आता 3 जून 2025 रोजी सायंकाळी 6 ऐवजी 5 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत करण्यात आली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी व पालकांनी वर्ग 11वीच्या या प्रवेशासंदर्भात जो बदल झालेला आहे तो लक्षात घेऊन आपली नोंदणी 5 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत करावयाची आहे. धन्यवाद.